सर्वांना सस्नेह जय जिजाऊ, जय हरी. मी ज्योतिताई राजे जाधव, राहणार सिंदखेड राजा. विविध विषयांवर आपण सतत व्हिडिओ टाकत असतो, बोलत असतो, त्याला खूप चांगला प्रतिसाद तुमच्या सर्वांचा मिळत आहे, त्याबद्दल धन्यवाद. तर आजच्या या व्हिडिओसाठी आपला विषय आहे की नाशिक शहरामध्ये होणारा जो सिंहस्थ पर्व आहे, ज्याला आपण कुंभमेळा म्हणतो, तो विषय का चर्चेत आहे. तसं पाहिलं तर सिंहस्थ जी तारीख आलेली आहे, मुहूर्त जे आलेला आहे तो सिंहस्थ पर्वाचा 31 ऑक्टोबर आहे 2026. पण तरीसुद्धा आता प्रचंड चर्चेला जात आहे तो विषय तपोवन, नाशिक कुंभमेळा, त्यानंतर पंचवटी, ह्या सगळ्या गोष्टी. तर त्याला कारण असं झालेलं आहे की तपोवनामध्ये असलेले 1700 वृक्ष अक्षरशः त्याची कत्तल करण्यात येणार आहे. शासनाने असा निर्णय जाहीर केलेला आहे की तिथले जे 1700 झाडं आहेत, काहींच्या मते ते 1800 आहेत, तर या सगळ्या झाडांची कत्तल करण्यात येणार आहे आणि त्या ठिकाणी एक साधू ग्राम उभं केलं जाणार आहे, म्हणजे साधूंची राहण्याची व्यवस्था करण्यात येणार आहे. तर ही अत्यंत दुर्दैवी गोष्ट आहे, कारण आपण पाहतो एक झाड लावण्यासाठी आपल्याला किती परिश्रम घ्यावे लागतात आणि एक झाड मोठं करण्यासाठी, एक झाड वाढवण्यासाठी प्रचंड मेहनत घ्यावी लागते, प्रचंड त्रास घ्यावा लागतो, तेव्हा आपण ते झाड टिकवू शकतो. पण शासनानेच आता असा निर्णय घेतलेला आहे की हे 1700 झाडं जे आहेत त्याची अक्षरशः कत्तल करण्यात येणार आहे आणि याचा प्रत्येक स्तरातून आता विरोध होत आहे. पण त्यामध्ये अजून जागृती व्हावी हाच या व्हिडिओ मागचा उद्देश आहे. आपण सर्वांनी एकत्र मिळून त्या ठिकाणी त्या गोष्टीचा विरोध केला पाहिजे, कारण जगद्गुरू संत तुकोबाराय म्हणतात, वृक्षवल्ली आम्हा सोयरे. म्हणजे हे जे वृक्ष आहेत, झाड आहेत, मोठमोठे वृक्ष आहेत, हे आपले सोयरे आहेत, कारण त्यांच्यापासून आपल्याला आतापर्यंत फायदाच झालेला आहे. झाडांपासून आज आपण पाहतो की आज आपल्यावर जी वेळ आलेली आहे, जसं ग्लोबल वॉर्मिंग असेल, वाढतं तापमान असेल किंवा अचानक पाऊस येतो, अचानक थंडी पडते, उन्हाळ्यामध्ये जवळजवळ 50 डिग्री सेल्सिअस तापमान जातं, ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या केवळ आणि केवळ पर्यावरणाचा ऱ्हास होतोय म्हणूनच होत आहेत. पण तरीही आपण अजूनही ह्या गोष्टीवर गांभीर्याने विचार करायला तयार नाहीत किंवा या गोष्टीचं कुठलंच गांभीर्य आपल्याला आज नाही हे दिसतंय. एकीकडे शासन हजारो कोटी रुपयांचा निधी सामाजिक वनीकरणावर खर्च करते, सामाजिक वनीकरण, त्यानंतर वृक्ष लागवड. जूनमध्ये आपण पाहतो पर्यावरण दिन 5 जून जर आला तर विविध कार्यक्रम जाहीर होतात शासनाचे, पर्यावरण दिंडी असेल, पर्यावरण विषयक विविध कार्यक्रम, वृक्ष वाटप असेल, छोट्या छोट्या रोपट्यांचं वाटप केलं जातं आणि ह्या सगळ्या गोष्टींवर एकीकडे हजारो कोटी रुपयांचा खर्च केला जातो आणि दुसरीकडे मात्र ज्या ठिकाणी झाडं आहेत त्या झाडांच्या अशा पद्धतीने अमानुष अशा कत्तली करण्यात येणार असतील तर ह्या कुठल्याच गोष्टीला काहीही अर्थ नाही.
कारण आपण बघतो शासनाचे हे जे निर्णय आहेत, शासनाने निर्णय घेतलाय की ते 1700 झाडं कापल्यानंतर, कट केल्यानंतर, त्यांची अशी निघृणपणे तिथं विध्वंस केल्यानंतर तिथं एक साधू ग्राम उभं राहणार आहे, म्हणजे साधूंचे राहण्याची व्यवस्था होणार आहे. तर मला तरी वाटते कुठल्याच साधूला, जर ते साधू आहेत तर साधू तर विरक्त असतात, त्यांना निसर्गाशी प्रेम असायलाच हवं. हे कुठल्याच साधूला सुद्धा आवडणार नाही की अशा पद्धतीने ते झाडं काटल्या जावेत किंवा ते कापल्या जावेत. हे कुठल्याच साधूला सुद्धा आवडणार नाही. हे कुठल्या धर्मामध्ये शिकवलं गेलेलं आहे? आपण पाहतो आज कुंभमेळा किंवा त्या गोष्टीला जर विरोध म्हणलं, झाडं तोडण्याला जर विरोध केला तर लोक लगेच आपल्याला धर्मविरोधी ठरवतील की तुम्ही धर्माच्या बाबींमध्ये किंवा धार्मिक कार्यक्रमांमध्ये अडथळा आणताय असं म्हणतील. पण कुठल्या धर्मात सांगितलंय की अशा पद्धतीने झाडाच्या कत्तली केल्या गेल्या पाहिजेत? कोणत्या धर्माने हे शिकवलंय की आता एक झाड पाहतो मी, झाड साधं एक झाड असेल तर त्याच्यावर अनेक पशुपक्ष्यांची घरटे असतात, अनेक कीटकं, मग ती मुंगी असेल, मुंगळा असेल, वेगवेगळ्या प्रकारचे कीटकं असतील, ते अनेक कीटकांचं ते घर झाड असतं, अनेक पशुपक्ष्यांचा तो आसरा असतो. आणि असं असताना एक झाड कापल्यानंतर किती जीवांचं नुकसान होतं. आणि आपल्याला माहीत आहे की जी सायकल आहे आपली नैसर्गिक, ज्याला आपण चैन म्हणतो, ती जर व्यवस्थित चालायची असेल तर सृष्टीतला छोट्यातला छोटा जीवसुद्धा महत्त्वाचा आहे. आणि असं असताना आपण जर एका वेळी 1700 झाडं या ठिकाणी नष्ट करणार असू तर पर्यावरणाची खूप मोठी हानी त्यामधून होणार आहे. आणि या गोष्टीला सगळ्यांनी मिळून विरोध केला पाहिजे. कुंभमेळा झालाच पाहिजे, कारण तो दर 12 वर्षानंतर येतो आणि कुंभमेळा झालाच पाहिजे, त्याला कुणाची ना नाही, कुणाचाच विरोध नाही. सिंहस्थ ही पर्वणी आहे, पण तरीसुद्धा अशा पद्धतीने त्या सिंहस्थ पर्वासाठी किंवा त्या साधुग्रामसाठी, साधूंच्या निवासस्थानासाठी झाडांची जर कत्तल होत असेल तर ती मात्र अमान्यच आहे, ती कुणीच मान्य करू नये, महाराष्ट्रात राहणाऱ्या कुठल्याच व्यक्तीने करू नये. यासाठी सगळ्या पशुपक्षी प्रेमींनी, पर्यावरण प्रेमींनी तसेच वारकरी संप्रदायाने सुद्धा एकत्र यायला पाहिजे. स्वतःमधले मतभेद विसरून आता या ठिकाणी सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे आणि तशा पद्धतीची मागणी केली पाहिजे. कारण शासन स्वतःच्या भूमिका बदलताना दिसतंय. आपण पाहतो सुरुवातीला त्यांनी हरकती मागवल्या होत्या, त्या ऑनलाईन होत्या की तुम्ही कसं ऑब्जेक्शन घेणार आहात, पिटिशन दाखल करणार आहात, तर ते तुम्ही ऑनलाईन करू शकता. पण आता मात्र त्यांनी ऑफलाईन केलेलं आहे की तुम्ही ऑफलाईन तो अर्ज द्यायचा आहे. मग तुम्ही सांगा, आता मी बुलढाणा जिल्ह्यामध्ये इथे राहते तर मला इथून नाशिकला जाणं आणि तिथे जाऊन अर्ज दाखल करणं, तर ही जी गोष्ट आहे ती अशक्य आहे जवळजवळ. मग जर ऑनलाईन ठेवलं ते तर प्रत्येक शहरातून, प्रत्येक गावातून लोक त्या ठिकाणी ऑनलाईन स्वतःची हरकत नोंदवू शकतात. पण शासन मात्र ह्या भूमिका बदलते आणि त्यामुळे काय की माझ्या मनामध्ये अजून एक शंका अशी येते की एकदा जर का कुंभमेळा होऊन गेला की ती जी जमीन आहे ती एखाद्या बिल्डरला हे लोक लगेच सुपूर्द करतील, लगेच काही कोटी रुपयांमध्ये ती जमीन जी आहे ती विकून टाकतील. कारण शासनाने आत्तापर्यंत धडाकाच लावलेला आहे. विविध शासकीय प्रॉपर्ट्यासुद्धा आपण पाहतो की विकल्या जात आहेत, मोठमोठ्या कंपन्यासुद्धा काही लोकांना विकल्या जात आहेत. त्यामुळे कदाचित एक वेळ कुंभमेळ्याच्या नावाखाली हे सगळं काय आहे ते रिकामं करून घेतील, ते त्या तिथले वृक्षतोड करतील आणि त्यानंतर कुंभमेळा जेव्हा संपून जाईल तेव्हा कदाचित ही जमीन एखाद्या बिल्डरच्या घशात घातली जाईल. यामध्ये शंकेला वाव आहे, कारण शासन ज्या पद्धतीने भूमिका बदलतंय. पण तरीसुद्धा आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून माझी तुम्हा सर्वांना विनंती आहे की याचा आपण प्रत्येक स्तरातून विरोध केला पाहिजे. आपण सगळेजण एक होऊया. हे तपोवन जे आहे ते वाचलं पाहिजे. ज्या ठिकाणी प्रभू रामचंद्रांनी वास्तव्य केलेलं ते ठिकाण आहे. प्रभू रामचंद्र, सीतामाई आणि लक्ष्मण यांनी त्या ठिकाणी तपोवनामध्ये, पंचवटीमध्ये काही दिवस वास्तव्य केल्याचं आपल्याला पोथ्या पुराणांमधून आपण ऐकलेलं आहे. ती भूमी आपल्या सर्वांसाठी पवित्र आहे, आपल्या सर्वांसाठी महत्त्वाची आहे. ती वाचविण्यासाठी आपण सर्वांनी एकत्र आलं पाहिजे. तर निश्चितच आपण सर्वजण मिळून त्या ठिकाणी प्रयत्न करूयात आणि तपोवनातील 1700च काय, एकही झाड कापल्या जाणार नाही अशा पद्धतीचं शासनाकडून आपण वदवून घेऊयात. त्यासाठी सर्वांनी मिळून एक होऊयात, प्रयत्न करूयात आणि या ठिकाणी थांबूयात. आवडल्यास निश्चित लाईक करा, कमेंट करा आणि इतरांना पाठवा. धन्यवाद.